अंबरनाथच्या जावसई परिसरात सतरा नोव्हेंबर रोजी तलवारी, कोयते आणि दगडफेकीसह तिहेरी हल्ला करून दहशत पसरवणाऱ्या टोळीला पोलिसांनी अवघ्या आठ तासातच अटक केली. या प्रकरणात सात आरोपी आणि दोन विधी संघर्ष बालकांना अटक करण्यात आली असून पोलीस तपासात हा प्रकार जुन्या वैयक्तिक वैमनस्यातून झाल्याचे स्पष्ट झाले असून राजकीय संबंध नसल्याचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी सांगितले. अटक आरोपींना तपासाचा भाग म्हणून घटनास्थळी नेऊन सखोल तपास करण्यात आला. कोण कुठे उभा होता, कोणत्या दिशेने हल्ला झाला, कोणत्या शस्त्रांचा वापर झाला याचा तपशीलवार आढावा पोलीस पथकाने घेतला. घटनास्थळी घेऊन जात असताना आरोपींनी परिसरात घोषणा दिल्या, ठाणे जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, ठाणे जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. अशा प्रकारची गुन्हेगारी करणाऱ्यांवर कठोरात कठोर शिक्षा केली जाईल. कोणताही गुन्हेगार कायद्याच्या कचाट्यातून सुटणार नाही. नागरिकांनी भीती न बाळगता पोलिसांना सहकार्य करावे, असे अंबरनाथ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांनी सांगितले.
भारी किल्ला, ठाणे जिल्हा कायद्याचा भारी किल्ला, ठाणे जिल्हा कायद्याचा भारी किल्ला, ठाणे जिल्हा कायद्याचा भारी किल्ला, ठाणे जिल्हा कायद्या. आम्ही केलंय साहेब, याच्या पुढे दुसरे पण कोणी करू नये. आम्ही पण लय मोठी चुकी केली साहेब. पुन्हा हे चुकी करू नका परत.
चलो, गुड, चल चल.
जिल्हा कायद्याचा भारी किल्ला, ठाणे जिल्हा कायद्याचा भारी किल्ला, ठाणे ठाणे जिल्हा कायद्याचा भारी किल्ला.